या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर येथील साठे वस्ती डोणगाव रोड येथील रहिवासी चैतन्य उत्तरेश्वर पाटील यांनी विजय शिवाजी साठे यांच्यावर बेकायदेशीर गौण खनिज मुरुम उत्खनन केल्याचा आरोप करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. चैतन्य पाटील यांनी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार उत्तर सोलापूर यांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की, विजय शिवाजी साठे यांनी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सलगर वस्ती हद्दीतील गट क्रमांक एकतीस ऑब्लिक तीन मध्ये कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता जे सी बी क्रमांक एम एच तेरा ए एच झिरो दोन साठ वापरून मुरुम उत्खनन केले. हे बेकायदेशीर उत्खनन केलेले मुरुम ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेरा ई के सतरा सदोतीस आणि एम एच तेरा ई के एकोणीस चौदा मार्फत गट क्रमांक चारशे चौतीस मध्ये नेऊन ठेवण्यात आले. अंदाजे पन्नास ते साठ ब्रास मुरुम बेकायदेशीररित्या उत्खनन केल्याचा दावा पाटील यांनी केला आहे. चैतन्य पाटील यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की विजय शिवाजी साठे यांच्यावर या बेकायदेशीर कृत्याबाबत योग्य ती कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी. अधिक माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
माझं नाव चैतन्य उत्तरेश्वर पाटील. माझ्या नाव सलगरवस्ती हद्दीतील माझ्या नावावर जमीन आहे. त्या जमिनीमधून विजय शिवाजी साठे हा व्यक्ती माझ्या शेतातून मुरुम उकरून नेलेला आहे आणि त्याच्या शेतामध्ये टाकलेला आहे. या पहिला पण मुरुम नेलता, आमची आई वगैरे मावशी वगैरे अडवणूक केली, त्यांना मारहाण करून आम्ही पहिला कंप्लेंटही केलती, तरी पण तो अजूनही दमदाटी करून मुरुम नेलेला आहे आमच्या शेतातून. तरी आम्ही सदरची नोंद घेऊन तहसीलदारांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. नम्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an